सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
राज्यात सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य सरकारनं घेतली आहे. याला राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी कडाडून विरोध केलाय. ही अंमलबजावणी सुरू झाल्यास राज्याच्या ग्रामीण भागातील एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी आणि एकोणतीस हजारांहून अधिक शिक्षकांचं भवितव्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त होतीये. शासनानं हे दोन्ही निर्णय रद्द करावेत यासाठी राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी सर्व प्राथमिक शाळांचे शिक्षक सामूहिक रजा आंदोलन करत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. नवीन धोरणानुसार वीस किंवा त्यापेक्षा कमी पट असलेल्या शाळांवर केवळ एकच कायम शिक्षक दिला जाणार असून त्यासोबतच सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पद्धतीनं नेमणूक केली जाणार आहे. यामुळे शाळांचा दर्जा घसरून त्या बंद पडण्याची भीती शिक्षक संघटनांनी व्यक्त केली आहे.
कोण म्हणतं मिळणार नाही? केशवराव हे सगळे मंडळी आहेत, सगळ्या संघटनेचे राज्याध्यक्ष आहेत आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन या प्रशासनाला आणि महाराष्ट्राला एकदा आपण दिशा देऊया, अन्यथा आपल्याला येणारी पुढची पिढी बाप. राज्यातील सर्व संघटनांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नवीन शासनाने जे संच मान्यतेचं आणि विद्यार्थी पटसंख्येचं पाच सप्टेंबरचा जो जी आर आहे तो तातडीनं माघार घ्यावा, अन्यथा ग्रामीण भागातील पूर्णपणे शिक्ष विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होणार आहे. राज्यामध्ये सरासरी पंधरा हजार शिक्षक अतिरिक्त होत असून दोन लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्तेचं नुकसान होणार आहे. ज्या शाळा पटसंख्येअभावी कमी होणार आहे त्या ठिकाणी शासनानं एक सेवानिवृत्त शिक्षक धरण्याचं निश्चित केलेलं आहे आणि हे विद्यार्थ्याच्या गुणवत्तेवरती परिणाम होणार आहे. शासनानं हा निर्णय तातडीनं मागं घ्यावा, अन्यथा पंचवीस सप्टेंबरला राज्यातील सर्व शिक्षक एक दिवसाची रजा टाकून धरणं जिल्हाधिकारी कार्यालयावरती आंदोलन करणार आहे.